डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाच्या सुंदरसा असा हा 15 august 78वा भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त फलक लेखन आदरणीय आमच्या चौधरी मॅडम यांनी हे केलेलं आहे, सुंदरसं असं. तदनंतर या बोर्डवर सुंदररित्या चित्रलेखन, इकडे जास्तीचे उरलेले चित्रलेखनाचे हे विद्यार्थ्यांनी काढलेलं. सुंदर सुंदर सर्व विद्यार्थ्यांनी हे काढलेले आहे. नंतर हे सुंदरसे मुखवटे शिक्षण सप्ताहांतर्गत सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. प्रत्येक विद्यार्थ्याला व्यासपीठ हे मिळावं हा त्यामागचा उद्देश, कलागुणांना वाव मिळावा.
काय करताय?
सुंदर सुंदर हा मुखवटे इयत्ता 5वी, 6वी, 7वीच्या विद्यार्थ्यांनी हे काढलेले आहेत. खूपच सुंदर आहेत. शाबासकीची थापसुद्धा या विद्यार्थ्यांना 15 august दिनानिमित्त छोटंसं बक्षीस देऊन त्यांना गौरविण्यात आलेलं आहे. खूप सुंदर अशी ही मुखवटे तयार करण्यात आलेले आहेत. हे मुखवटे तयार करण्यामध्ये आदरणीय स्वप्नील सोनवणे सर, आदरणीय वाबळे मॅडम यांचा फार मोठा हातभार विद्यार्थ्यांना हा लागलेला आहे. त्यांनी मार्गदर्शन उत्तमरित्या केलेलं आहे. ही त्यातली सुंदरशी अशी मुखवटे. आणि हे कालचे चित्र प्रदर्शनी सुंदर.
आदरणीय स्वप्नील सोनवणे सर यामागचे खूप सुंदररित्या ते विद्यार्थ्यांकडनं कडून घेतात.
आणि या सगळ्या गोष्टींचे अपडेट देणारे आमचे सहकारी सहगुरुवर्य अमोल महाजन सर, सदैव हसत असलेलं व्यक्तिमत्व.
धन्यवाद, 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 धन्यवाद सर. उत्साही शिक्षकांचा सहभाग या सर्व कार्यक्रमामध्ये राहत असतो, त्यामुळे सर्व कार्यक्रमामध्ये सर्व आदरणीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा हा सहभाग हा असतो, त्यामुळे कार्यक्रम हा उठून दिसतो आणि सुंदर हा पाहावयास मिळतो. ही चित्रप्रदर्शनी असो किंवा ही सगळे मुखवटे असो, खरंच खूप सुंदर अशी ही सगळे मुखवटे आणि चित्रप्रदर्शनी आहेत. आमच्या सर्व विद्यार्थ्यांवर छान.